Ram Ram, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण पितृपक्ष विशेषमध्ये नवशिक्यांसाठी अगदी सोप्या पद्धतीने, ती पण पारंपरिक पद्धतीने तांदळाची खीर कशी करावी ते पाहणार आहोत. रेसिपी एकदम सोपी आहे, कोणालाही जमेल. आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. खीर बनवण्यासाठी इथे पाव वाटी चिनोर तांदूळ घेतला आहे, धुवून कोरडा करून घेतला आहे. तुम्ही जर तांदूळ धुवून ओला तांदूळ तुपात परतून केला तरीही खीर खूप छान होते. 1 पाव दुधासाठी साधारण 1 चमचा, ह्याप्रमाणे 3 पाव दुधासाठी मी इथे 3 चमचे तांदूळ घेतला आहे. तुम्ही बासमती, इंद्रायणी, आंबेमोहर कोणताही तांदूळ वापरू शकता. गॅसवर कढई तापायला ठेवली आहे, त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालू. आता यामध्ये धुतलेले तांदूळ घालू आणि लो टू मीडियम फ्लेमवर हलका गुलाबी रंग येईपर्यंत तांदूळ परतून घेणार आहोत. हे तांदूळ तुपामध्ये परतल्यामुळे छान सुवास पसरतो आणि खिरीला चव पण खूप छान येते. तांदूळ आता व्यवस्थित गुलाबी रंग येईपर्यंत परतून झाले आहे. गॅस बंद करूया. परतलेले तांदूळ एका डिशमध्ये काढून घेऊ. इथे मी 3 पाव दूध घेतलेला आहे. फुल क्रीम दूध आहे. लो हीटवर गरम करून घेऊ. इथे दूध मी कच्चं घेतलेलं आहे. आपण तापवलेलं दूध देखील घेऊ शकतो. लो हीटवर एक उकळी येईपर्यंत दूध उकळवून घेणार आहोत. दुधाला उकळी येते तोपर्यंत आपण हे तांदूळ बारीक करून घेऊ. तर इथे तांदूळ गार झालेले आहे. हे तांदूळ आपण एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. आता याचा आपण जाडसर रवा करून घेणार आहोत. तर इथे जाडसर रवा तयार झालेला आहे. आपल्याला हे खूप बारीक नाही वाटायचं, अगदी असं रवाळ थोडंसं जाडसर वाटून घेणार आहोत. तांदूळ बारीक करत असताना न विसरता दुधाकडे लक्ष देत राहावे. खीर करताना नेहमी जाड बुडाचं पातेलं किंवा कढई घ्यावी आणि सतत चाळ देत राहावा. इथे दुधाला एक उकळी आलेली आहे. गॅस लो करूया. तांदूळाचा रवा आपण दुधामध्ये घालू. आपल्याला एकच जागेवर रवा नाही घालायचा आहे, सगळीकडे घालायचा आहे. एक जागेवर घातला तर गुठळ्या बनण्याची शक्यता असते. आता दुधामध्ये तांदळाचा रवा मिक्स करून घेऊ. 5-6 केशरच्या काड्या घालू, त्यामुळे छान फ्लेवर येतो. लो टू मीडियम फ्लेमवर घट्ट होईपर्यंत सतत चाळ देत राहायचा आहे. साधारण 10-12 मिनिटं ह्या खीरला शिजायला आणि घट्ट व्हायला लागतात. साधारण 12-13 मिनिटं झाले आहे. खीरला छान उकळी काढून घेतली आहे. दूधसुद्धा बघू शकता किती छान व्यवस्थित घट्ट झाले आहे. तांदूळ पण व्यवस्थित शिजला आहे. तांदूळ व्यवस्थित शिजला की साखर घालणार आहोत. तांदूळ शिजल्याशिवाय आपल्याला साखर घालायची नाहीये, नाहीतर तांदूळ बठरतात आणि खीर अजिबात चांगली लागत नाही. साधारण 13-14 मिनिटांनंतर हे तांदूळ पूर्णपणे शिजलेले आहे. त्यामध्ये साखर घालू. साखरेचे प्रमाण 1 लिटरसाठी ज्या वाटीने तांदूळ घेतले आहे त्या वाटीने 1 वाटी हे सर्वात जुने प्रमाण आहे. तर त्याप्रमाणे इथे 3 पाव दुधासाठी मी इथे 0.75 वाटी साखर घेतलेली आहे.
ती यामध्ये घालू. साखरेचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकतात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता आपल्याला सतत चाळ देत राहायचं आहे. साखर घातल्यानंतर खीर थोडी पातळ होते. साधारण 5-6 मिनिटं झालेले आहे. साखर पूर्ण विरघळलेली आहे. छान क्रीमी खीर तयार झालेली आहे. केसरमुळे रंग पण सुरेख आलेला आहे. आता यामध्ये ड्रायफ्रूट्स घालूया. इथे मी काजू आणि बदामचे काप घालत आहे. थोडीशी चारोळी घालू आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. वेलची पूड घालून एक उकळी काढून घेऊ. एक उकळी आलेली आहे. गॅस बंद करूया. तर इथे पितृपक्षासाठी तांदळाची पारंपरिक पद्धतीची खीर बनवून तयार आहे. तुम्ही ह्या पितृपक्षामध्ये नक्की ट्राय करून बघा. खीर आत्ता पातळ दिसत आहे. जशी जशी ही गार होईल तशी तशी घट्ट होत जाईल. तर आहे ना एकदम सोपी पद्धत, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.